आता धक्कादायक बातमी आहे रोह्यातनं. सायकल चालवत असणाऱ्या एका अकरा वर्षीय मुलीला घरात बोलवून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार रायगड जिल्ह्यामध्ये उघडकीस आलाय.
We want justice.
हा प्रकार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये घडलाय. यानंतर पीडित मुलीला धमकावून सतत असले लज्जास्पद प्रकार केले गेल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणाचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या पीडित मुलीच्या नातेवाईकांना दमदाटी आणि धमकावल्याप्रकरणी मुख्य संशयित आरोपीसह त्याच्या दोन भावांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नातेवाईक आणि संतप्त महिला तसंच ग्रामस्थांनी ह्या प्रकरणाचा निषेध व्यक्त करत आरोपीला शिक्षा व्हावी ह्यासाठी पोलीस ठाण्यात गर्दी केलेली होती. तसंच गणेश पडवळ ह्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
We want justice. We want justice. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशी तत्काळ झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आश्वासन द्यायचं की ह्याला काय शिक्षा होते ते आत्ताच्या आत्ता आश्वासन हवंय आम्हाला. आज तिच्यावर झालंय, उद्या दुसरी मुलगी तयार असेल ह्याच गोष्टीसाठी. गावात राहायचं की कसं राहायचं? शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला आत्ता माहीत व्हायला पाहिजे की काय शिक्षा होतीये.
वर्षे इथे एक अल्पवयीन मुली आहे मुलगी आहे अकरा वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे तीस वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सी आर नंबर दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस पोक्सो आणि बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मेन आरोप मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याचे दोन भाऊ आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. या आरोपीच्या विरुद्ध ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींनी गावातील काही मुलींना देखील अशाच पद्धतीने मेसेज करून त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्या देखील आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. योग्य तो.